नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि आपण पाहतात प्रतिबिंब. परवा माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी माढा शहराच्या पाणी टंचाईवर तोडगा काढण्यासाठी नगरपंचायतीत एक बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी माढा शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी तात्पुरत्या स्वरूपातील पर्यायी योजनांचा विचार करण्याचं आवाहन करतानाच यासाठीचे प्रस्ताव सादर करण्याची सूचना केल्या. त्यांनी ज्या सूचना केल्या त्यामध्ये एक आहे ती दारफळ नजीक सीना नदीच्या पात्रातनं पाणी आणण्याची संकल्पना, तर दुसरी आहे ती माढ्याचा जी मनकर्णा ओढा आहे या ओढ्याच्या पात्रात एखादी विहीर घेऊन त्याद्वारे स्टँड बाय योजना राबवण्याची ती संकल्पना आहे. या दोन संकल्पनांचा त्यांनी मांडलेला विषय हा तसा संयुक्तिक आहे, परंतु यामधला दारफळचा जो पर्याय सुचवलेला आहे हा पर्याय शंभर टक्के फिजिबल नाही. मग दारफळचाच पर्याय सीना नदीचा स्रोत गृहीत धरून जर करायचा असेल तर निमगाव माढा ही माढा शहरासाठीची राबवलेली त्र्याऐंशी सालची जी योजना आहे तिच्या इंटेक वेल्स वगैरे नदीपात्रात आहेत. सीना नदीपात्रात निमगावपासून माढ्यापासून साधारण निमगाव सात किलोमीटर अंतरावर आहे. निमगावच्या शिवारात सीना नदीपात्रात ही योजना राबवलेली आहे. हिचा जर विचार करायचा झाला तर मग केवळ पाईपलाईन आणि पंप पंप हाऊस आणि इंटेक वेल तर आहेत, हाही विचार व्हायला हवा होता. परंतु दारफळचं तुणतुणं हे विजयदादा उपमुख्यमंत्री असल्यापासून वाचतंय आणि त्याला कारण वेगळं दिलं जातं आहे. वास्तविक आता आता तसा कुणीही शेतकरी राहिलेला नाही की नळ पाणी पुरवठा योजनेचं पाणी घेऊन आपली शेती भिजवायची. सगळ्यांनी या शिवारात पाईपलाईननं पाणी आणलेलं आहे, कुणालाही पाणी कमी नाही आहे, अशी एकंदर या ठिकाणची परिस्थिती आहे. परंतु आपलं कुणाला तरी बदनाम करायचं किंवा किंबहुना बदनाम करायला संधी सा शोधायची, हा जो काय प्रकार गेले पंधरा वीस वर्षे माढ्याच्या राजकारणात चालू आहे तो अजून काय थांबलेला दिसत नाही आहे. बरं असो, त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाही आहे. माढ्यासाठी पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होणं आणि ती प्रभावीपणे राबली जाणं हे अत्यंत गरजेचं आहे.
त्या अनुषंगानं माढा नगरपंचायतीनं सध्याची येवती माढा म्हणजे आष्टी तलावावर राबवण्यात आलेली जी योजना आहे हिचा सुधारित प्रस्ताव साधारणपणे अठ्ठावन्न कोटी रुपये खर्चाचा हा सुधारित पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी शासन दरबारी प्रलंबित आहे. त्याचा जसा विचार होणं गरजेचं आहे, तद्वतच माढ्याच्या पुढच्या भविष्यातील वीस पंचवीस वर्षाचा विचार केला तर वाढतं लोकसंख्या आणि शहराचा होत असलेला विस्तार या बाबीचा जर विचार केला तर उजनीवरून थेट माढ्याला पाणी आणणं ही माढ्याच्या पाणीपुरवठ्यावरची कायमस्वरूपी स्वरूपीचं सोल्युशन असू शकतं. तात्पुरत्या मलमपट्ट्याने माढ्याचा पाणी प्रश्न संपणार नाही आहे. माढ्याचा पाणी प्रश्न सोडव सोडवण्यासाठी उजनीवरून थेट पाईपलाईनची गरज आहे. आज आष्टीवरून येणारी पाईपलाईन आहे, हिचं अंतर बेचाळीस किलोमीटर आहे. पाईप जीर्ण झालेले आहेत, वारंवार पाईपलाईन फुटते. त्यात एक्सप्रेस लाईनचं कनेक्शन नसल्याकारणामुळं विजेचा लपंडाव चालू असतो. जास्त अंतर असल्याकारणामुळं पाणी यायला वेळ लागतो. त्यात वी वीज पुरवठ्याचा जर खंडित होण्याचं प्रमाण वाढलं तर पाणी यायला विलंब लागतो. यातून माढ्याचा पाणी पुरवठा सातत्यानं प्रभावित होत गेलेला. सुरुवातीच्या काही काळ तो चार दिवसाआड येत होता, पुन्हा तो सहा सात आठ करत करत आता तो पंधरा दिवसावर गेलेला आहे. महिन्यातून दोन किंवा तीन तीन वेळा नळाला पाणी येतं. लोकांना त्यामुळं साहजिकच त्रास सहन करावा लागतो. शहरामध्ये जरी अन्य पर्यायी व्यवस्था पाणी पुरवठ्याची असली तरीसुद्धा रोजीरोटीचा प्रत्येकाचा प्रश्न असतो. पाण्या पाणी आणायला माणूस मोकळा नसतो. या सगळ्या बाबी जर विचार केल्या तर माढ्याचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी उजनीवरून थेट पाईपलाईनची माढ्याला गरज आहे आणि आमदार साहेबांनी त्यासाठी आपलं वजन वापरावं किंवा त्यांना माढेकरांसाठी आस्था असेल, माढेकरांसाठी कामच करायचं असेल तर माढा नगरपंचायतीनं सादर केलेला जो अठ्ठावन्न कोटीचा प्रस्ताव शासन दरबारी अंतिम मान्यतेसाठी प्रलंबित आहे त्याचा पाठपुरावा करून तो प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करावेत अशी या शहरातल्या सर्वसामान्यांची इच्छा असणार आहे. पर्यायी योजनांचा विचार जरूर केला पाहिजे, परंतु या पर्यायी योजनांचा विचार करताना या शहराचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी प्राधान्यक्रम ठरले पाहिजेत आणि ते तसे ठरले जावेत अशीच सर्वसामान्यांची अपेक्षा असणार आहे. यात आमदार साहेबांनी घेतलेला पुढाकार रास्त आहे, त्याबद्दल शंका असायचं काही कारण नाही, किं किंबहुना त्यांच्या प्रयत्नाबद्दल शंका घेण्याचं काही कारण नाही.
त्यांच्या मतदारसंघातलं मोठं गाव आहे, त्यांनी त्यासाठी बैठक घेणं. या बैठकीमध्ये जी बाब आली समोर ती अतिशय गंभीर आहे. प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी शहराचा पाणीपुरवठा सुरळीत असल्याचा जो अहवाल जिल्हा प्रशासनास सादर केलेला आहे की ज्यामुळं माढा शहराला वीज बिलातले टंचाई काळातल्या वीज बिलाची सवलत म्हणून दोन कोटी रुपये अनुदान मिळालं असतं, या अनुदानावर पाणी पडलं गेलेलं आहे. त्यामुळं या अधिकाऱ्यांवर ज्यांनी असे खोटे अहवाल जिल्हा प्रशासनास सादर करून शासनाला चुकीची माहिती दिली त्यांच्यावर शासन काय कारवाई करणार आहे, कारण ती तसं कारवाई होणं गरजेचं आहे. नगरपंचायतीच्या सध्याच्या सत्ता प्रतिनिधींनी, नगरसेवकांनी याविषयी ठराव करून नगरपंचायतीचं जे दोन कोटी रुपयाचं नुकसान झालेलं आहे यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाईची मागणी करणं अत्यंत गरज गरजेचं आहे. असं झालं तरच अधिकारी आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडतील, अन्यथा हे आहे असंच पुढं चालू राहील. हे चालू जर राहायचं नसेल तर कुठंतरी कठोर पावलं उचलावी लागतील. आणि आमदार साहेबांनी एक पाऊल उचललेलं आहे, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असलेल्या या लोकप्रतिनिधींनी सुद्धा आणखी एक पाऊल उचलून अधिकाऱ्यांना धडा शिकवला पाहिजे. त्याशिवाय माढ्याचा आहे ह्या परिस्थितीतला पाणीपुरवठा देखील सुरळीत चालणार नाही. त्यामुळं आता नगरपंचायत प्रशासनातली जी बॉडी आहे लोकनियुक्त किंवा लोकांनी निवडून दिलेली, ती काय कारवाई करणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आज आपण याच ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.